सध्या bangladesh हिंसाचारामध्ये होरपळून निघत आहे. बांगलादेशमध्ये आरक्षणाविरोधात सुरू झालेल्या आंदोलनानं उग्र रूप धारण केलंय. या हिंसक आंदोलनामुळे 300हून अधिक लोकांचा मृत्यू झाला. हिंसाचार रोखण्यासाठी देशात मोबाईल इंटरनेट सेवा पूर्णपणे बंद करण्यात आली असून संचारबंदी लागू करण्यात आली. मात्र bangladesh सरकार आंदोलकांवर ताबा घेऊ शकलं नाही. शेवटी पंतप्रधान sheikh hasina यांनी राजीनामा दिला आणि भारतात अक्षरशः पळून आल्या. बांगलादेशच्या लष्करानं देशावर ताबा घेतला असून बांगलादेशमध्ये अशी परिस्थिती निर्माण होण्याची कारणं काय, आरक्षणाचा मुद्दा नेमका काय आहे, आंदोलन इतकं हिंसक कशामुळे झालं, याबाबत सर्व काही जाणून घेऊयात. नमस्कार, मी निलेश जगताप, तुम्ही पाहताय bol re bhava. बांगलादेशमध्ये अतिशय भयानक परिस्थिती निर्माण झाली आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावरून सुरू झालेल्या वादानं आता टोक गाठले. हा वाद इतका भयानक वाढलाय की देशातील 300 जणांचा दिवसभरामध्ये रविवारच्या दिवशी मृत्यू झाला होता. तो आकडा आजपर्यंत प्रचंड वाढलाय. खरं तर त्या दिवशीचा या मृतांचा सरकारी आकडा आहे, पण खरा आकडा हा त्याहीपेक्षा कितीतरी पट जास्त आहे. तेथील स्थानिकांच्या दाव्यानुसार या आंदोलनात आतापर्यंत 3000 पेक्षा जास्त नागरिकांचा मृत्यू झालाय. परिस्थिती इतकी भयानक झाली की आंदोलक थेट पंतप्रधान निवासस्थानात घुसले. त्यांनी पंतप्रधानांच्या निवासस्थानात प्रचंड नासधूस आणि तोडफोड केली. परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन पंतप्रधान sheikh hasina यांना भारतात आश्रय घ्यावा लागलाय. बांगलादेशातील हिंसाचाराचं मूळ कारण, स्वातंत्र्य युद्धानंतर पाकिस्तानपासून बांगलादेशला 1971 मध्ये स्वातंत्र्य मिळालं होतं. त्यानंतर एका वर्षाने बांगलादेशमध्ये स्वातंत्र्य सैनिकांच्या वंशजांना सरकारी नोकरीमध्ये 30% आरक्षण देण्यात आलं होतं. याच आरक्षणाला विरोध करण्यासाठी निदर्शनं सुरू झाली होती. जून महिन्यात शांततेत निदर्शनं केली जात होती, पण रस्त्यावर मोठ्या प्रमाणात जनता उतरल्यानं आंदोलन हळूहळू पेटलं गेलं. 15 जुलैला ढाकामधील विद्यापीठामध्ये आंदोलन करणारे विद्यार्थी, पोलीस आणि सत्ताधारी अवामी लीग समर्थित विद्यार्थी संघटनेमध्ये झटपट झाली. यावेळी जवळपास 100 पेक्षा जास्त लोक जखमी झाले होते. त्यानंतर हिंसाचार उफाळून यायला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. 16 जुलै आणि 17 जुलैलाही हिंसाचार सुरूच होता. त्यानंतर प्रमुख शहरांच्या रस्त्यावर निमलष्करी दल तैनात करण्यात आलं. दिवसेंदिवस आंदोलन हिंसक होत गेलं. 18 जुलै रोजी आणखी 19 जणांचा मृत्यू झाला, तर 19 जुलै रोजी 67 जणांचा मृत्यू झाला. अशा प्रकारे या हिंसक आंदोलनामुळे आतापर्यंत 300हून अधिक लोकांना आपला जीव गमवावा लागलाय. 1972 मध्ये दिलेल्या आरक्षणाला आता विरोध का? 1972 मध्ये सुरू झालेल्या बांगलादेशच्या आरक्षण प्रणालीमध्ये तेव्हापासून अनेक बदल झालेत. 2018 मध्ये ते रद्द करण्यात आलं. विविध वर्गांसाठी 56% सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षण होतं. वेळोवेळी केलेल्या बदलांद्वारे महिला आणि मागासलेल्या जिल्ह्यातील लोकांसाठी 10-10% आरक्षण करण्यात आलं. तसेच धार्मिक अल्पसंख्याकांसाठी 5% आणि अपंग कोट्यासाठी 1% आरक्षण देण्यात आलं. तपाती हिंसक निदर्शनांदरम्यान 21 जुलै रोजी बांगलादेशच्या सर्वोच्च न्यायालयानं सरकारी नोकऱ्यांमधील बहुतेक आरक्षणं समाप्त केली. पंतप्रधान sheikh hasina यांनी न्यायालयीन कामकाजाचा हवाला देत विरोधकांच्या मागण्या पूर्ण करण्यात नकार दिल्यानं प्रकरण आणखी वाढलं.
सरकारच्या या निर्णयामुळे विद्यार्थ्यांनी आपला निषेध तीव्र केला. पंतप्रधानांनी आंदोलकांना रजाकार म्हटलं. खरं तर बांगलादेशच्या संदर्भात रजाकार हे ते आहेत की ज्यांच्यावर 1971 मध्ये देशाचा विश्वासघात केल्याचा आणि पाकिस्तानी लष्कराला पाठिंबा दिल्याचा आरोप होता. त्यामुळे आंदोलन आणखी आक्रमक झालं. सुरुवातीला आंदोलन हे आरक्षणाविरोधात होतं. त्यानंतर त्यांनी थेट सरकार बदलण्याची मागणी करत हसीना शेख यांचा राजीनामा मागत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. सरकारनं आरक्षण रद्द करण्याचा निर्णय हा बेकायदेशीर असल्याचं उच्च न्यायालयाने म्हटलं होतं. बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांच्या सरकारनं उच्च न्यायालयाच्या निर्णयाला आव्हान दिलं होतं. सरकारनं अपील केल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाकडून उच्च न्यायालयाच्या आदेशाला स्थगिती देण्यात आली. या आरक्षणाच्या सुनावणीसाठी 7 ऑगस्ट ही तारीख देण्यात आली होती. मात्र त्याआधीच मोठ्या प्रमाणात आंदोलन हिंसक झालं आणि सरकारच्याही हाताबाहेर गेलं. जमात ए इस्लामीवर बंदीचा निर्णय. bangladesh सरकारकडून मागील काही दिवसांपूर्वी जमाते इस्लामीवर बंदी घातली होती. त्यामुळे आंदोलनात सहभागी होत त्यांनी या आंदोलनाला आणखी उग्र बनवण्याचं काम केलं. हसीना शेख यांनी जमाते इस्लामी विद्यार्थ्यांच्या शाखा आणि संबंधित सर्व घटकांवरच बंदी आणली होती. हिंसक आंदोलनानंतर सरकारनं बंदी घालण्याचा निर्णय घेतला होता. जमाते इस्लामीवर आंदोलनाचा फायदा घेत हिंसाचार भडवण्याचा आरोप केला गेला. अवामी लीगच्या नेतृत्वाखाली 14 पक्षाच्या युतीच्या बैठकीत कट्टरपंथी पक्षावर बंदी घालण्याचा निर्णय घेतला गेला होता. 2018 मध्ये bangladesh उच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर निवडणूक आयोगानं या जमातीची नोंद रद्द करत जमात निवडणूक लढवण्यास अपात्र ठरवली होती. ढाक्यामध्ये कर्फ्यू लावण्याचं कारण. आरक्षण विरोधी आंदोलकांनी 6 ऑगस्टला ढाकापर्यंत लॉंग मार्च काढण्याबाबत सर्वांना आवाहन केलं होतं. या मोर्चामध्ये सर्वांना राजधानी ढाका येथे दुपारी 2 वाजता यायला सांगितलं होतं. मात्र हा लॉंग मार्च एक दिवस आधीच म्हणजेच 5 ऑगस्टला काढणार असल्याचं जाहीर करण्यात आलं. मात्र या आदल्या रात्रीपासूनच सरकारनं ढाकामध्ये कर्फ्यू लागू केला. मात्र मोठ्या संख्येनं आंदोलक हे ढाकामध्ये जमायला सुरुवात झाली होती. त्यानंतर सरकारनं 3 दिवसांच्या सार्वजनिक सुट्टीची घोषणा केली. इंटरनेट सेवा बंद. शनिवारी 3 ऑगस्टला रात्री गृहमंत्री खान कमाल यांनी सकाळी 6 ते रात्री 9 वाजेपर्यंत संचारबंदी शिथिल करण्याची घोषणा केलेली. मात्र रविवारी संपूर्ण बांगलादेशमध्ये मोठ्या प्रमाणात हिंसाचार उफाळून आला. त्यामुळे सरकारनं कर्फ्यूची मुदत वाढवली. ढाकामधील इंटरनेट सेवाही बंद केली. ढाकामध्ये 4G internet सेवा बंद करण्यात आली आहे, परंतु ब्रॉडबँड सेवा सुरूच राहणार असल्याचं bangladesh दूरसंचार नियामक आयोगाच्या एका अधिकाऱ्यानं सांगितलं. देशातील निदर्शनांदरम्यान अनेक पोलीस स्टेशन आणि सरकारी इमारतींनाही आग लावण्यात आली. त्यानंतर गेल्या महिन्यात पंतप्रधान शेख हसीना यांनी शांतता प्रस्थापित करण्यासाठी लष्कराला पाचारण केलं. बांगलादेशातील सिल्लेट येथील भारतीय सहाय्यक उपायुक्तांनी तेथे राहणाऱ्या भारतीय आणि विद्यार्थ्यांसाठी एक सल्लागार जारी केला आहे. भारतीय सहाय्यक उच्च आयोगानं म्हटलंय की भारतीय सहाय्यक उच्च आयुक्तालय सिलेटच्या अंडर राहणाऱ्या विद्यार्थ्यांसह सर्व भारतीय नागरिकांना या कार्यालयाच्या संपर्कात राहण्याची विनंती करण्यात आली आहे आणि त्यांना सतर्क राहण्याचा सल्ला देण्यात आला. बांगलादेशातील भारतीय दूतावासानं जारी केलेल्या निवेदनानुसार लोकांना शक्यतो प्रवास टाळण्याचा सल्ला देण्यात आलाय. लोकांनी जे जिथे आहेत तिथंच थांबावं आणि बाहेर जाऊ नये असा सल्ला देत आपत्कालीन परिस्थितीसाठी एक नंबर संपर्क साधण्यासाठी दिला. लष्कर प्रमुखांकडे सर्वांचं लक्ष. बांगलादेशमध्ये उफाळलेल्या हिंसाचारानंतर देशाचे लष्कर प्रमुख जनरल वकार उज जमान यांनी सर्व सूत्र आपल्या हातात घेतली आहेत. देशातील सर्व नागरिकांना संयम राखण्याचं आवाहन केलं. त्यासोबतच लष्करालाही गोळीबार न करण्याचे आदेश त्यांनी दिले. 23 जूनला वकार उज जमान यांनीच लष्कर प्रमुख म्हणून नियुक्ती केली गेली होती. लष्कर प्रमुख होण्यापूर्वी त्यांनी 29 डिसेंबर 2023 पासून bangladesh लष्कराचे चीफ ऑफ जनरल म्हणून काम केलं. नोव्हेंबर 2020 मध्ये त्यांनी लेफ्टनंट जनरल म्हणून पदोन्नती झाली. जनरल जमान आता पुढे काय निर्णय घेतात याकडे संपूर्ण जगाचं लक्ष लागलेलं आहे. अशाच वेगवेगळ्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या bol re bhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.